देशमुख पटा 61 फाट्याच्या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता. असा घोटकरांचा सर्जा पळतोय आणि त्यांच्यासोबत ज्या बैलाने या ठिकाणी अखंड भारताला वेड लावलं, भारताला नाही 14 देशाला वेड लावलं, असा बकासूर. गाडी क्रमांक 14चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नाना प्रधान घोट या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नानाशेठ प्रधान यांचा या ठिकाणी मुंबईचा वस्ताद सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला. याच मैदानावरती याच फाटीवरती विक्रम केला, जुना बैलपोळ्याचा विक्रम केला आणि आपल्या नावावर हिंद केसरी 11व्या वेळेचा याच मैदानावरती, 11व्या वेळेचा याच मैदानावरती विक्रम केला. असा मोहिल शेठ धुमाळ सुसगावकरांचा बकासूर. बकासूर आणि सर्जाची सुंदर अशी गाडी सेमी.